Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पिंपरखेड तालुका शिरूर येथील एका 13 वर्षीय मुलावर बिबट्याने केलेल्या हल्ल्यात तो ठार झाला आणि त्यानंतर ग्रामस्थ अतिशय संतप्त झालेत असं पाहायला मिळत आहे. आज सकाळपासूनच शिरूरच्या पश्चिम पट्ट्यातील विविध गावांमध्ये रस्ता रोको आंदोलन करण्यात आले आणि नागरिकांच्या भावनांचा उद्रेकही झाला. गेल्या 15 दिवसांमध्ये पिंपरखेड जांबूत परिसरामध्ये बिबट्याच्या हल्ल्यात 3 जणांचा नाहक बळी गेला. कवठे येमाई येथून जाणाऱ्या अष्टविनायक महामार्गावर ग्रामस्थांनी तीव्र आंदोलन केले आणि शासनाच्या या विभागाचा रस्त्यावर टायर जाळून निषेध करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र पोपटराव गावडे, शिरूरच्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई गावडे, कवठे गावचे सामाजिक कार्यकर्ते बाजीराव नाना उघडे, भरत भोर, सुदाम भाऊ इचके, माजी पंचायत समिती सदस्य आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे आंबेगाव शिरूर तालुक्याचे अध्यक्ष राजेंद्र सांडभोर आणि अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. सर्वच ग्रामस्थांनी झालेल्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध केला असून जर शासनाने वेळीच याबाबत योग्य त्या उपाययोजना केल्या नाहीत तर ग्रामस्थ यापुढील काळात अधिकाधिक आक्रमक आणि विरोधात आंदोलन करतील असा इशारा यावेळी देण्यात आलाय.
शिरूरच्या पश्चिम भागामध्ये घडलेल्या कालच्या घटनेच्या निषेधार्थ आज कवठे येमाई तालुका शिरूर येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आला आणि या आंदोलनाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे पुणे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र गावडे यांनी देखील भेट दिली. पाहूयात कालच्या घटनेच्या निषेधार्थ त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते.
काल पिंपरखेड येथे अतिशय भयानक घटना घडली. पिंपरखेड गावामध्ये तिसरी घटना आहे. जांबूत परिसरामध्ये 5 घटना, एकंदरीत 8 जणांचा बळी ह्या बिबट्यांनी घेतलेला आहे आणि याबाबत लोकांमध्ये अतिशय असंतोष निर्माण झालेला आहे. जनसामान्य माणूस हा रस्त्यावर आलेला आहे, त्याला हिंसकही वळण लागलेलं आहे. पाठीमागच्या आठवड्यामध्ये सुद्धा ही घटना झाल्यानंतर आंदोलन केलं, त्यामध्ये लक्ष घालून आमदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या कानावर ही घटना घडली. तातडीची जिल्हाधिकाऱ्यांसोबत बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये पिंजऱ्या या बिबटे पकडण्यासाठी 200 पिंजऱ्यांना 2 कोटी रुपये नामदार अजितदादा पवार यांनी जिल्हा नियोजनच्या माध्यमातून मंजूर केले आणि त्या पद्धतीने कारवाई सुरू झाली. परंतु हे रोडावलेलं प्रशासन अजूनही कुठं कारवाई केलेली दिसत नाही. त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये फार असंतोष निर्माण झालेले आहे आणि कालची घटना ही त्यामुळंच घडलेली आहे. त्यामुळं सगळ्या जनतेने आता ठरवलेलं आहे, शासनाने जोपर्यंत याच्यावर ठोस कृती होत नाही तोपर्यंत मागं हटायचं नाही. मग त्याला हिंसक वळण जरी लागलं तरी सगळ्या पद्धतीने त्याला सामोरं जायचं लोकांनी निर्णय घेतलेला आहे आणि अतिशय उग्र रूप त्याला धारण झालेलं आहे. आताच एक माहिती कळाली की नामदार वळसे पाटील साहेब, अजितदादा यांच्या माध्यमातून या पिंपरखेड परिसरामध्ये बिबटे मारण्यासाठी एक टीम त्या ठिकाणी आलेली आहे. जे नरभक्षक बिबटे झालेले आहेत त्यांचा संहार करण्यासाठी त्या ठिकाणी टीम पोचलेली आहे. परंतु एवढ्यावरती त्याचं समाधान नाही, काहीतरी ठोस कार्यवाही झाली पाहिजे ही सगळी जनसामान्यांची मागणी आहे आणि या जनतेबरोबर आम्ही सगळे आहे. मग वाटेल ते करायची वेळ आली तरी त्याला सगळी आमची तयारी आहे.
पंचायत सदस्य आणि या गावातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाजीराव नाना उघडे आहेत. नानांनी अतिशय तीव्र शब्दामध्ये या घटनांचा निषेध केलेला आहे. गेल्या 15 दिवसामध्ये 3 जणांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झालेला आहे. पाहूयात काय म्हणतायत बाजीराव नाना.
काल जांबूत या ठिकाणी, पिंपरखेड या ठिकाणी ज्या गेल्या 15 दिवसात घटना झाल्या त्या अतिशय निंदनीय अशा घटना आहेत आणि बिबट्यांचा जो उपद्रव वाढत चालला आहे त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी शासनाने पिंजऱ्यांची संख्या जरी वाढवली तर वन खात्याच्या अंदाजानुसार ह्या परिसरात 1000 बिबटे आहेत. 1000 बिबट्यांचा बंदोबस्त कायमस्वरूपी जर करायचा असेल तर शासनाने ठोस पावलं उचलून स्वसंरक्षणार्थ शेतकऱ्यांना परवाने द्यावेत बंदूकचे. त्याचप्रमाणे बिबट्यांचा जो काही अधिवास आहे त्या ठिकाणी नवीन बिबट्या निवारा केंद्र या परिसरात स्थापून सगळे बिबटे त्या ठिकाणी एकत्र करून सोडावेत की जो नागरिकांचा आरोप आहे का बिबट्या पिंजऱ्यामध्ये पकडून त्याच ठिकाणी जवळपास परत सोडला जातो. जर निवारा केंद्र या ठिकाणी झाले, वन खात्याची या ठिकाणी भरपूर या भागामध्ये जमीन आहे, त्या ठिकाणी नवीन बिबट्यांचं निवारा केंद्र उभं राहावं का ज्याची क्षमता हजाराच्या पुढं असेल तरच हा प्रश्न या ठिकाणी कायमस्वरूपी सुटू शकतो, अशी माझी शासनाला विनंती आहे.
तर हे होते बाजीराव नाना. तर ती गेल्या 15 दिवसात 3 जणांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत. या ठिकाणी सरकारने खास करून वन विभागाने ठोस उपाययोजनेची गरज सर्व प्रकारच्या सर्व स्तरातल्या नागरिकातून व्यक्त केली जात आहे. कॅमेरा पर्सन शरीफ मोमीनसह सुभाष शेटे, शिरूर, पुणे.
चेक करा आता सगळं.
काय झालं मगाच्या बाईट आहेत ना. आज जे अष्टविनायक महामार्गावर आंदोलन झालं, या आंदोलनाच्या ठिकाणी शिरूरच्या माजी नगराध्यक्षा मनीषाताई गावडे यांनी भेट दिलेली आहे आणि या आंदोलनाला सक्रिय पाठिंबा देत या घटनेचा देखील निषेध केलेला आहे. पाहूयात मनीषाताई काय म्हणतायत या घटनेबाबत.
खरं तर प्रथमतः मी या घटनेचा निषेध करते. आजकाल खरं तर 13 वर्षाचा मुलगा बिबट्याचा बळी ठरलेला आहे. अशा घटना घडू नयेत. त्यांचा मुलगा काय किंवा आपल्या घरातला मुलगा काय, सगळी आपलीच मुलं आहेत. आणि खऱ्या अर्थानं हे जे कवठेकरांनी हजारोच्या संख्येने आंदोलन केलेलं आहे त्याला पूर्णतः पाठिंबा देत आहे आणि सरकारने याचा गांभीर्याने विचार करून त्याच्यावर काय उपाययोजना करावी हीच मी सरकारला विनंती करते.
तर याबाबत सरकारने ठोस उपाययोजना कराव्यात असा आशावाद मनीषाताई गावडे यांनी व्यक्त केलेला आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष भरत शेठ भोर आहेत, जे सामाजिक क्षेत्रामध्ये नेहमीच अग्रेसर असतात. या घटनेबाबत काय म्हणतायत ते पाहूयात.
कालची जी घटना घडली ही अत्यंत दुर्दैवी घटना आहे. आज काल त्या परिसरात घडलं असन, आज तालुक्यामध्ये असन, या पंचक्रोशीमध्ये असन सुळसुळाट बिबट्यांचा झालेला आहे आणि याचा जर बंदोबस्त शासनाने केला नाही तर काळ सोकावणार आहे. एकतर शासनाने स्वसंरक्षणासाठी हत्यारबंद राहण्यासाठी हत्याराची व्यवस्था करावी सर्वसामान्यांना, अन्यथा त्या बिबट्यांचा बंदोबस्त करावा एवढीच अपेक्षा करतो.
शिरूरच्या पश्चिम भागामध्ये बिबट्यांची दहशत अतिशय मोठ्या प्रमाणात झालेली दिसून येते. या 15 दिवसामध्ये 3 जणांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झालेला आहे. कालही देखील पिंपरखेडसारख्या गावामध्ये एका 13 वर्षाच्या मुलावर बिबट्याने हल्ला केला आणि त्या हल्ल्यामध्ये तो मुलगा ठार झालेला आहे, मृत्यू पडलेला आहे. परिस्थिती अतिशय भयान होत चाललेली आहे. नागरिक संतप्त झालेले आहेत. आज या अष्टविनायक महामार्गावर कवठे येमाई गावातील ग्रामस्थांनी त्या घटनेचा निषेध म्हणून रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे आणि याबाबत सामाजिक कार्यकर्ते राजेश सांडभोर काय सांगतायत ते पाहूया.
काल पिंपरखेड या ठिकाणी लहान जे 13 वर्षाचं मूल आहे त्या मुलावरती बिबट्याने हल्ला केला. गेल्या काही 15 दिवसामध्ये एक लहान मुलगी असेल, एक वयोवृद्ध आजी असेल, या 3 मुलांचा 15 दिवसात बिबट्याने बळी घेतला आहे. तरी शासनाने या गंभीर दुर्घटनेचा विचार करावा आणि त्या बिबट्यांचं काही जे निवारण असेल ते लवकरात लवकर करावं. आज परिसरामध्ये वन विभाग सांगते 1000 बिबटे आहेत. बिबट्यांची संख्या 1000पेक्षा जास्त आहे. काल जो बिबट्या नरभक्षक बिबट्या जो बनला आहे त्याला मारण्यासाठी कलेक्टर ऑर्डर निघाली आहे, परंतु एक बिबट्या मारून तो प्रश्न सुटणार नाही. बाकीच्याही बिबट्यांचा बंदोबस्त, त्याला निवारण केंद्र वगैरे उभे करून लोकांना 25 लाख देण्यापेक्षा त्या बिबट्यावरती तो खर्च करून लोकांना बिबट्याच्या जी भीती आहे त्यातून मुक्त करावं शासनाने लवकरात लवकर. आज जे कवठ्यात हजारो लोकांचं आंदोलन झालं त्या आंदोलनापेक्षा मोठमोठी आंदोलन आज नाशिक महामार्गावरती पण मोठं आंदोलन आज उभं आहे, चालू आहे. प्रत्येक गावोगावात इकडे या बेट भागात 2-3 तालुक्यां मिळून ही आंदोलनं पुढं उभी राहतील. पुण्यासारख्या शहराला आणि नाशिकसारख्या शहरांना ही रास्ता रोको झाल्याच्यानंतर त्याला अडचणी निर्माण होतील. त्या अडचणीचा विचार करून सरकारने या बाबतीत लवकर गंभीर विचार करावा आणि दखल घ्यावी ही सरकारला विनंती वजा सूचना करतो आणि थांबतो.
थोडक्यात बोला बाबा. शिरूरच्या पश्चिम भागामध्ये बिबट्यांची संख्या सातत्याने वाढताना दिसत आहे आणि या बिबट्यांची दहशत आमच्या या शिरूरच्या बेट भागासह कवठे येमाई आणि शिरूर परिसरात सातत्याने मानवाला त्रासदायक ठरत आहे. कालच पिंपरखेड तालुका शिरूर येथे बिबट्याच्या हल्ल्यामध्ये दिवसाढवळ्या एका 13 वर्षीय बालकाचा मृत्यू झाला आणि या घटनेने पुन्हा एकदा हा परिसर हादरून गेलेला आहे. शिरूर पंचायत समितीचे माजी सदस्य आहेत जे आज सकाळी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. काय त्यांच्या भावना आहेत, काय त्यांच्या प्रतिक्रिया आहेत, त्यांच्या शब्दामध्ये आपण जाणून घेऊयात.
काल पिंपरखेड या ठिकाणी जी काही घटना बिबट्याच्या हल्ल्यामध्ये 13 वर्षाचा बालक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. गेल्या 20 दिवसामध्ये तिसरी घटना त्या ठिकाणी झालेली आहे. शासनाला आमचं एकच सांगणं आहे, तुम्ही प्राण्यांसाठी कायदा केला, माणसांसाठी कायदा आहे की नाही? एकतर माणसांना राहायला सांगा, नाहीतर प्राण्यांना त्या ठिकाणी बिबट प्रवण क्षेत्र म्हणून जाहीर करा. आज शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला शेतीची कामं करण्यासाठी दिवसा त्या ठिकाणी जावं लागतं आणि दिवसा ढवळ्या जर बिबट्यांचे हल्ले होणार असेल तर शेतकरी वर्गाने जगायचं कसं, असा सवाल आमचा शासनाला त्या ठिकाणी आहे. म्हणून आमची विनंती आहे आणि इशारा पण आहे की आपण या ठिकाणी बिबट्यांचा बंदोबस्त अगदी थोड्या वेळामध्ये जितका लवकर होईल तितक्या लवकर त्या ठिकाणी करावा आणि आपण तो बंदोबस्त नाही झाला तर उद्या येणाऱ्या थोड्याच कालावधीमध्ये काही दिवसामध्ये या ठिकाणी आज गावामध्ये आंदोलन झालं, गावामध्ये रस्ता रोको झाला, मंचर या ठिकाणी मोठा 2-3 तालुक्यामधून रस्ता रोको होणार आहे आणि उद्या भविष्यामध्ये 4, 8, 10 दिवसामध्ये हा बंदोबस्त बिबट्याचा शासनाने जर नाही केला तर प्रत्येक गावातील प्रत्येक शेतकरी या ठिकाणी बाहेर पडेल आणि शासनाला त्या ठिकाणी बाहेर पडणंसुद्धा मुश्किल होईल, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.
आज आंदोलनाच्या रूपानं बिबट्याचा बंदोबस्त करावा म्हणून आपण सगळे आज सामोरे जात आहे. खरं तर काल जांबूतमध्ये घटना घडली, एका निष्पाप 13 वर्षाच्या मुलाचा त्या ठिकाणी बळी घेतला. त्याच्या अगोदरही जांबूतमध्ये पिंपरखेडमध्ये घटना घडली, तिथे एका वयोवृद्ध आजीचा बळी घेतला गेला. त्याच्या अगोदर घटना घडली त्यावेळेस एका बालकाचा बळी त्या ठिकाणी घेतला गेला. म्हणजे 15 दिवसामध्ये जवळजवळ 3 लोकांचा बळी जांबूत आणि परिसरामध्ये त्या ठिकाणी घेतला गेला. बळी जरी त्या भागामध्ये जरी घेतलेला जरी असेल तर ती झळ आपल्यापर्यंत पोहोचायला फार दिवस त्या ठिकाणी लागणार नाही. कारण भाऊ शेवटी ज्याचा उल्लेख या ठिकाणी बाजीरावांनी केला की बिबट्या शेवटी मार्जार म्हणजे मांजरीच्या वंशावळीमधला बिबट्या आहे. आणि जर आपण जर थोडं अभ्यासलं तर 2 पासून तर 6 पिल्लं हे वर्षाला ही बिबट्या नावाची जमात त्या ठिकाणी देत असते. मग तुम्ही विचार करा की फॉरेस्ट खात्याने सांगितलं की 1000 बिबट्या आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आहे. ज्यावेळेस फॉरेस्ट सांगतं की 1000 बिबट्या आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्याचा अर्थ तो आकडा 1000पेक्षा जास्त आहे. आपण असं समजायचं की चला बाबा 1000च आकडा आहे, त्याच्यातल्या 250 माद्यांनी जरी त्या ठिकाणी वर्षाला पिलं दिली आणि त्याला 4 जरी गुणिलं काका तरी 1000 बिबटे एका वर्षामध्ये त्या ठिकाणी वाढणार आहेत. असा 2-3 वर्षाचा विचार करा म्हणजे जवळजवळ 7 ते 8 हजार तुम्हाला बिबटे या परिसरामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला दिसणार आहे. शेवटी बिबट्या सुद्धा जीव आहे, जर त्याला खायला काहीच मिळालं नाही तर तो शेवटी तुमच्या आमच्यावर हल्ला त्या ठिकाणी केल्याशिवाय राहणार नाही. जांबूतला का हल्ले होतात? शेवटी बिबट्यांची संख्या जास्त आहे, खायचं प्रमाण कमी झालंय म्हणून त्या ठिकाणी हल्ले होतात. आज आपल्याकडे पण बिबट्यांची संख्या भरपूर आहे. परवाच मला नितीन उचाळेचा फोन आला होता रात्री, मला त्यांनी फोटो पाठवला काका, तर लाईनीमध्ये 5 बिबटे त्या ठिकाणी बसलेले त्या ठिकाणी दिसले. असे अनेक फोन येतात. परवा आपल्या त्या ठोंब्याचा फोन आला होता वाकदरेचा, त्यावेळेस सुद्धा 3 ते 4 बिबटे त्या ठिकाणी होते. माझ्या रानामध्ये 3 ते 4 बिबटे रात्री दादा 6-6:30ला येऊन तिथे घरापुढे बसतायत. म्हणजे जे मरण आहे ते मरण शेवटी तुमच्या आमच्या सगळ्यांच्या जवळ त्या ठिकाणी आलेलं आहे. आपण मानव, आपण स्वतः त्या निमित्ताने काही करू शकत नाही, परंतु आपली जी जबाबदारी आहे की शासनाला जागा करायची आहे, त्या जबाबदारीच्या माध्यमातून हा आंदोलनाचा उपाय आपण या ठिकाणी उचललेला आहे. शासनाने काय करायचं ते करावं, बिबटे मारावेत, नसबंदी करावेत, तिथले बिबटे पकडून कुठं न्यायचे तिथे न्यावेत, किंवा अन्य मार्गाने ज्या ज्या मार्गाने बिबट्याचा बंदोबस्त करता येईल ते सगळं बंदोबस्त या ठिकाणी शासनाने करावा. परंतु या भागातला शेवटचा बिबट्या सुद्धा या भागात राहणार नाही अशा पद्धतीचं नियोजन निश्चितप्रमाणे शासनाने त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. सांगितलं जातं की बाबा याचा कायदा आहे, वन्य प्राण्यांचा कायदा आहे, तो पेटा 1972ला झाला बाजीराव, त्याच्यात परत सुधारणा झाली 1922ला. नुसता तो भारतापुरता कायदा न राहता तो परत तुमचा इंटरनॅशनल लेवलला गेला. पण गेला जरी असला तरी ही समस्या ही शासनाने या समस्येकडे माणसाचा जीव जातो या हिशोबाने त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. एका ठिकाणी अति पाऊस झाला तर आपत्कालीन परिस्थिती म्हणून डिक्लेअर केली जाते, परंतु आज जवळजवळ 12-14 लोक जाऊन सुद्धा या ठिकाणी फार गांभीर्याने त्या ठिकाणी बघितलं जात नाही. म्हणून या ठिकाणी या आंदोलनाचा मार्ग आपण या ठिकाणी अवलंबला आहे. काल आम्ही सगळे होतो, गाड्या पेटवल्या, उद्या ऑफिस पेटवलं. हे का होतं? हे याच्यामुळं होतं की जेव्हा एखाद्याच्या मनाबद्दल अस्वीकृती निर्माण होती किंवा विस्फोट होतो त्यावेळेस ती परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण होती. म्हणून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीनं या बंदच्या माध्यमातून शासनाला आपण इशारा देऊ इच्छितोय की एक कवट्यामध्ये बंद आलाय, उद्या मलठणमध्ये होईल, उद्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे बंद होईल. कदाचित इतकं मोठं उग्र आंदोलन या ठिकाणी उभं राहील की त्याच्यामध्ये फार वेगळी परिस्थिती त्या ठिकाणी उभी राहील. शेवटी तुम्ही आम्ही त्या ठिकाणी जगणं त्या ठिकाणी महत्वाचं आहे. आणि जाता जाता तुम्हाला एक गोष्ट त्या ठिकाणी सांगतो की शेवटी असं म्हटलं जातं की बिबट्या मारल्यामुळं गुन्हे दाखल होतील, अमुक होईल तमुक होईल. मी तुम्हाला आवर्जून त्या ठिकाणी सांगतो की तुमची ना आमची दोघांची भांडणं जरी झाली तर उद्या आपल्या एखाद्या जीवावर जर उठला तर आपण त्याला त्या पद्धतीने प्रतिकार करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतो. हे आपल्या मानवांच्या बाबतीत आहे. तर उद्या बिबट्याच्या बाबतीत सुद्धा अशी काही परिस्थिती उभी राहिली तर निश्चितप्रमाणे स्वसंरक्षणार्थ तुम्ही काही पावलं जर उचलली काका तर त्याला सुद्धा कायद्याच्या भाषेमध्ये सगळं माफ आहे. म्हणून उद्या असं तुम्ही म्हणला की आम्हाला बिबट्या मारण्याला परवानगी द्या, अमुक द्या, तमुक द्या, अशा परवानग्या मिळत नसतात, किंबहुना त्या मिळणार नाही. म्हणून आपण आपल्या संरक्षणार्थ पावलं उचललं आणि त्याच्या माध्यमातून बिबट्याचा बंदोबस्त करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. हे आंदोलन म्हणजे निश्चितप्रमाणे आम्हाला जगायचं आहे आणि ते जगू द्या आणि या बिबट्यापासून आम्हाला त्या ठिकाणी सुटका द्या, याच्यासाठी उभारलेले आंदोलन आहे. आता यानंतर निघाल्यानंतर मंचर या ठिकाणी मोठं आंदोलन आहे, त्यामध्ये सुद्धा आपण सगळे सहभागी जा. नाहीतर आपल्याला असं आहे, शिवाजी जन्माला आला पाहिजे पण दुसऱ्याच्या घरात जन्माला आला पाहिजे असं असं आहे. शेवटी काल तिकडे झाला असेल तर आपल्या सुद्धा घरात डॉक्टर झाल्याशिवाय राहणार नाही. तुमची माझी मुलं सुद्धा आज शेतीच्या माध्यमातून असेल किंवा आपण सुद्धा सकाळी फेरफटका मारायला घेऊन आपण शेतीच्या माध्यमातून त्या ठिकाणी जातो. आपल्या सगळ्यांचं उदरनिर्वाहाचं साधन आहे शेती आहे. शेती केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. म्हणून आपल्याला या ठिकाणी या बिबट्याचा निश्चितप्रमाणे बंदोबस्त झालेला आहे. सर, मला वाटतं सरकार साहेब आलेले त्या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो की शासनाच्या वतीनं आम्ही ज्या ज्या मागण्या या ठिकाणी मांडल्यात त्या मागण्यांचं निवेदन आपण आहात या आमचे डॉक्टर चेतन वावळ साहेब यांनी त्या ठिकाणी स्वीकारावं अशी या ठिकाणी विनंती करतो. आणि दादा या तुम्ही इकडं.
Sandhya Live प्रतिनिधी सुभाष शेटे, शिरूर, पुणे.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.